मराठा आंदोलन काय आजचा प्रश्न नाही आहे. मराठा आंदोलनाचा हा खूप पूर्वापार 1984 पासून प्रश्न चालत आलेला आहे. अण्णासाहेब पाटलांनी पहिली आत्महत्या केली तेव्हापासून या सगळ्याची चर्चा वारंवार होते आहे. विलासरावांच्या काळात पुन्हा हा चर्चेत आला प्रश्न. त्यानंतर 2014च्या आधी आरक्षण दिलं गेलं, मग फडणवीस आल्यानंतर ऑर्डिनन्स काढला गेला होता, मग ते रद्द झालं.
ऑर्डिनन्स काढला गेला, म्हणजे
मग फडणवीसांनी 58 मोर्चानंतर आरक्षण दिलं, ते हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात ते होते तोपर्यंत तिथं त्याचा निभाव लागला आणि ते गेल्यानंतर ते आरक्षण सुद्धा गेलं ठाकरेंच्या काळामध्ये.
अबेन्स होतं, नंतर ते गेलं
आता मुद्दा असा आहे की जे आरक्षण तुम्हाला या समाजाला सामाजिक मागासलेपण जे आहे मराठ्यांचं सिद्ध होत नाही तोपर्यंत आरक्षण मिळू शकत नाही. आणि मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण यामुळे सिद्ध होत नाहीये कारण की या सगळ्या गटामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण म्हणूया की काय प्रशासकीय सेवेमध्ये असतील किंवा खाजगी सेवेमध्ये असतील किंवा सरकारी नोकऱ्यांमध्ये असतील, राजकारणामध्ये असतील, डॉक्टर्स, इंजिनियर्स यांची खूप मोठी संख्या आहे आणि इथला तो शासक समाज राहिलेला आहे. जसे पटेल राहिलेले आहेत गुजरातमध्ये. मला असं वाटतं की ज्या पद्धतीने EWS आरक्षणाचा सुद्धा लाभ सर्वाधिक जे सरकारी आकडे आहेत त्यानुसार 7.5 म्हणजे 10% 7.5 ते 8% लाभ जे आहे ते मराठा समाजाला मिळतो आहे.
मराठा समाज.
मराठा समाजाला कन्व्हिन्स करण्यामध्ये, त्यांना हे समजून सांगण्यामध्ये, किंबहुना मराठा समाजाला सत्य सांगण्यापासून मराठा नेत्यांनी, सरकारने आणि आतापर्यंत मराठा आंदोलनाच्या पाठीशी असणाऱ्यांनी पळ काढलाय. केवळ आपला आपला राजकीय फायदा त्यात बघितलाय, त्याच्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे का?
खूप गुंतागुंतीचा प्रश्न करून ठेवलेला आहे या सर्वांनी, कारण सामाजिक मागासलेपण किंवा शैक्षणिक मागासलेपण जे आहे ते सिद्ध करण्यासाठी जी काही शास्त्रीय पद्धत वापरून त्याचं सर्वेक्षण झालं पाहिजे, ते सर्वेक्षण त्या पद्धतीनं झालं असेल, तो डाटा आहे तयार असेल तर तो डाटा मांडून त्याच्यावर आरक्षणाची मागणी करायला पाहिजे. पण मुळात मराठा समाजानं सुद्धा मागणीमध्ये नंतरच्या काळामध्ये बदल करत गेले, त्यामुळं ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष उभा राहिला. वास्तविक पहिली जे तुम्ही जो उल्लेख केला 1984 पासून किंवा जे जे काही वेगवेगळे टप्पे आहेत त्या टप्प्यामध्ये मराठा समाजानं स्वतंत्रपणे आरक्षण मागितलं होतं. पण नंतरच्या काळामध्ये आत्ताच्या किंवा जरांगेंचा उदय जो झाला त्याच्यामध्ये ओबीसी मध्ये आरक्षण द्यावं अशी मागणी जेव्हा पुढे आली त्यावेळेला ओबीसी विरुद्ध असा संघर्ष उभा राहिला.
करेक्ट
कारण ओबीसी मध्ये देत असाल तुम्ही तर मग ओबीसीच्या बाकीच्या ज्या जाती आहेत ओबीसी जातीमध्ये, तर मराठा जात ही काही ओबीसी मध्ये नव्हती आणि तुम्ही कुणबी दाखले द्या आणि आम्हाला मराठ्याऐवजी कुणबी म्हणा आणि कुणबी ओबीसी मध्ये येतात म्हणून तुम्ही सरसकट कुणबींना दाखले द्या, कुणबी दाखले द्या अशी मागणी करणं ही मला वाटतं की हे मागणीचे जे काही स्थित्यंतर झालेले आहेत, सगळ्या बदल जे झालेले आहेत किंवा जी भूमिका बदललेल्या आहेत मराठा आंदोलनाच्या दरम्यान, मला वाटतं तिथंच कुठेतरी प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट की जर ओबीसी मधनं दिलं तर ओबीसीचा वाटा कमी होतो किंवा ओबीसी मध्ये वाटेकरी वाढतात, त्यांचा जे ओबीसी जाती अगोदरच्या आहेत मंडल कमिशनच्या नुसार किंवा इतर आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या समितींच्या नुसार त्यांच्यामध्ये वाटेकरी वाढतात. त्यामुळं मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं, स्वतंत्र आरक्षण द्यावं तर ते 50% पेक्षा अधिक होतं, कारण आता 52% आरक्षण महाराष्ट्रामध्ये आहे आणि ते अधिक होणार असेल तर ते टिकत नाही, हे दोन वेळा अनुभव आपण घेतलेला आहे. त्यामुळे यातून जो मार्ग काढायला पाहिजे तो मला वाटतं की आर्थिक निकषाच्या आधारे तुम्ही अधिक आरक्षण द्यायला पाहिजे आणि ते आर्थिक निकषाच्या आधारे अधिक आरक्षण देऊन जातीच्या आधारे देणाऱ्या आरक्षणाची जी मर्यादा आहे 50% तिला ओलांडलं तर चालू शकतं आणि तसा दबाव किंवा तसा प्रस्ताव केंद्राकडे द्यायला पाहिजे. तसा मला वाटतं की या सगळ्या मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये किंवा ह्या आरक्षणाच्या मागणीमध्ये जे मूळ कारण आहे ते आर्थिक मागासलेपण जे आहे ज्याच्यातून ह्या सगळ्या मागण्या पुढे येत आहेत, किंवा जो मराठा समाज बहुसंख्य मराठा समाज ज्या शेतीवर अवलंबून आहे त्या शेतीमधले जे प्रश्न आहेत ज्याच्यामुळे तो अडचणीत आलाय, ज्याच्यामुळे तो शिक्षण घेऊ शकत नाही आणि याला जोडून शिक्षणाचा आहे. कारण याच्यामध्ये मी काही मराठा समाजातल्या नेत्यांशी बोलून पाहिलं की मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत नाही, हे एकदा दोनदा प्रयत्न करून न्यायालयापर्यंत जाऊन ते टिकलेलं नाही, हे आपल्याला लक्षात आलेलं आहे.
पण याच्यातला मुद्दा आहे ना, बघा ना, आता त्यांनी गोलपोस्ट बदललं जसं तुम्ही वसंत भोसले सर म्हणाला, मी तुम्हाला फक्त थोडंसं इंटरप्ट करतो. तुम्ही मला सतत गोलपोस्ट बदलले त्यांनी. बघा, पहिल्यांदा ते काय म्हणाले होते की आम्हाला हैदराबाद गॅझेटियर लागू करा, फक्त मराठवाड्यापुरतीची मागणी, मराठवाड्याची मागणी. मग ते म्हणाले की सातारा गॅझेटियर लागू करा, मग ते म्हणाले की आरक्षण आम्हाला वेगळं द्या, मग ते म्हणाले की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण द्या. आता हे जसे गोलपोस्ट बदलले त्याप्रमाणे जात पडताळणी समितीच्या एका अधिकाऱ्यांशी माझी सहज चर्चा चालू होती, त्यावेळी त्यांनी सांगितलं की ज्यावेळेला या कुणबी नोंदी शोधायला लागले त्यावेळेला लोकांनी पेनाने लिहून आणलं त्या दाखल्यांवरती, काही ठिकाणी काळ्याने निळ्या पेननी लिहिलं, काही ठिकाणी खाडाखोड केलेली आहे. आता तुम्ही मला सांगा, जर नोंदी सापडत नसतील, आता नोंदी आधी काय होतं की नोंदी सापडल्या त्यांना आरक्षण द्या, आता सरसकट आरक्षण द्या अशी मागणी आहे, हे कसं काय शक्य होऊ शकतं?
आणि सरसकट कुणबी दाखले द्या असंही मागणी आहे. मला असं वाटतं की ते होऊ शकणार नाही. त्याच्याऐवजी मला असं वाटतं की याच्यावर जर सोल्युशन जे आहे, मग तो मराठा असो नाही तर आणि कुठल्याही जातीतला असो, त्याच्या आर्थिक स्थिती संदर्भात तुम्ही विचार करून काही निर्णय घेणार आहात का? मला वाटतं की ह्या सर्व विषयाच्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये एक आर्थिक सामाजिक तणाव निर्माण झालेला आहे आणि तो तणाव तो वेगवेगळ्या जातीच्या माध्यमातून बाहेर पडतोय. सर, मला असं वाटतं की सर्व मराठा समाज किंवा मराठी समाज, मराठी म्हणेन मी, मराठी समाज किंवा महाराष्ट्रात राहणारा, त्या सर्वांचेच प्रश्न हे आहेत. आणि मग ते शिक्षण, कारण दुसऱ्या बाजूला काय झालंय की ह्या सवलतीमध्ये नोकरीपेक्षा आम्हाला शैक्षणिक सवलती मिळतात, फीची सवलत मिळते, त्यामुळे आम्ही अधिक आता आक्रमक झालेलो आहोत की आम्ही मागणी करतो आहोत असं म्हणणं. आम्हाला आरक्षणामुळे फार म्हणून नोकऱ्या मिळणार हे आम्हाला माहित आहे, कारण सरकारी याच्यामध्ये असं एक नेता सांगत होता मला, आणि त्यामुळे त्या सवलती, मग त्या सवलतीचं प्रमाण वाढवता येतंय ना, त्या सवलती वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला देता येतात ना. शिक्षणाचे दरवाजे बंद होत आहेत, ही फार मोठी अडचण ग्रामीण भागातली, विशेषतः मराठा समाज, बहुजन समाज या सगळ्या समाजामधल्या लोकांची परिस्थिती आहे आणि ते शिक्षण महाग होत आहे. आणि जर तुम्हाला आरक्षण मिळालं, आता एखादा दलित विद्यार्थी आहे, बौद्ध विद्यार्थी, नवबौद्ध आहे किंवा आणखीन कुठल्या आरक्षण असलेल्या वर्गातला आहे, त्याला शैक्षणिक सवलती मिळते, तो शिकतोय, तो पुढे जातोय हे दिसतं आणि म्हणून त्या मराठा समाजाला वाटतं की अरे आपल्याला का मिळत नाही. आणि त्याच्यामध्ये आर्थिक स्तरावरती माझं असं म्हणणं आहे, जसं EBC सवलत यशवंतराव चव्हाणांनी त्या काळामध्ये लागू केली होती, द्विभाषिक राज्य होतं तेव्हा त्यांनी लागू केली होती, तेव्हा तो विचार केला होता. मी सुद्धा स्वतः EBC मधनं शिकलेलो आहे आणि मी कर्नाटकातला असून मी मराठी सीमा भागातला असल्यामुळे मला महाराष्ट्रामध्ये EBC सवलत दिली गेली आणि EBC सवलत दिल्यामुळे आम्ही शिकलो. आमची पहिली पिढी आहे, मी पहिला पदवीधर आहे आमच्या कुटुंबातला, कारण आम्ही शेतीवर अवलंबून होतो आणि पहिला पदवीधर मी झालो, मी पहिला नोकरी करणारा झालो. आमच्यात कोणीच नोकरी केली नव्हती, पण मी केली ती खाजगी केली, पण सरकारी नोकरी तर कोणीच गेलं नाही, आजपर्यंत गेलेलं नाही आहे. पण माझं असं म्हणणं आहे की ही समस्या महाराष्ट्राची जी झालेली आहे किंवा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची, सामान्य माणसांची, ग्रामीण भागातल्या माणसांची, शहरातल्या मध्यमवर्गीय आणि कष्टकरी वर्गाची जी अडचण झाली आहे शिक्षणाची, ती तुम्ही सोडवणार आहात का नाही? कारण हायर एज्युकेशन सगळं तुम्ही प्रायव्हेट करून टाकलेलं आहे आणि प्राथमिक सुद्धा आता ते प्रायव्हेट व्हायला लागलेलं आहे, कारण ते इंग्रजी मीडियम मध्ये त्यांना जाण्याची इच्छा आहे.
निश्चित. खरं.
म्हणून मला असं वाटतं की शासन या प्रश्नाकडे राजकारण म्हणून पाहत आहे.
निश्चित शासन राजकारण म्हणून पाहतंय आणि त्याच राजकारणावरती आता आपल्याला चर्चा करावी लागणार आहे की त्यांना राजकारण का करायचं आहे या मुद्द्याचं.
आणि आपण सर्वजण जी चर्चा करतो, आपण मीडियातले लोक सुद्धा याला दोषी आहोत असं नाही. मला वाटतं की मीडियातले नाही, अभिजित एकच मुद्दा मानतो की मीडियातले लोक पण आपण दोषी आहोत की आपण हे राजकारण म्हणून याची चर्चा करतो, याची सामाजिक, आर्थिक आणि राजकीय किंवा सांस्कृतिक, शैक्षणिक पातळीवरती काय इश्यूज आहेत आणि हे कशामुळे तणाव निर्माण झालेत महाराष्ट्रामध्ये, याचा विचार आपण करत नाही आहोत आणि महाराष्ट्र सरकार तर गांभीर्यच नाही.
भोसले सर, मी येतो तुमच्याकडे. हम्म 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 निश्चित.